Chhagan भुजबळांसह कुटुंबियांना हायकोर्टानं मोठा दिलासा दिलेला आहे. बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी चारही तक्रारी रद्द करण्यात आलेल्या आहेत. हा निर्णय देत असताना हायकोर्टाकडून आयकर विभागानं पूर्वलक्षी प्रभावानं कलम लागू करणं गैर असल्याची टिप्पणी केली. 2016चा बेनामी संपत्ती कायदा लागू होत नाही हा भुजबळांचा युक्तिवाद हायकोर्टानं मान्य केला आहे. दरम्यान सत्यन केसरकर बेंद्रेंच्या मालमत्ता भुजबळांच्या असल्याचा आयकरचा दावा होता.
चार तक्रारी ज्या आहेत त्या आमच्याविरुद्ध दाखल करण्यात आल्या होत्या माननीय स्पेशल कोर्टामध्ये. जस्टिस RN Laddha यांनी आत्ता रिसेंटलीच त्या पूर्ण चारही तक्रारी ज्या आहेत, त्या क्रिमिनल कंप्लेंट ज्या आहेत त्या क्वॉश केलेल्या आहेत, रद्द केलेला आहे आणि जो कॉग्निझन्स घेण्यात आला, जो प्रोसेस इश्यू जी ऑर्डर आहे ती सुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. यापूर्वीच ज्या जप्तीची जी कारवाई करण्यात आली होती ती अयोग्य असल्याचा निर्वाळा division bench of high court March 2023 सालीच आमच्या बाजूने लागला होता. त्या बाबतीत आम्हाला दिलासा देण्यात आला होता. ही जी बाब राहिली होती क्रिमिनल कंप्लेंटची, त्यामध्ये थोड्याशा तारखा आणि त्यांचे ॲडव्होकेट जे आहेत इन्कम टॅक्सचे ते अवेलेबल नव्हते आणि त्यामुळे थोडासा उशीर झाला, परंतु आम्हाला योग्य न्याय मिळालेला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.